नमस्कार, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईक कोणी केलं? कमेंट करा. रमेश भाऊ like done, thank you Ramesh भाऊ. झालं का जेवण? जेवण झालं का रमेश भाऊ? मी केलं लाईक, thank you Ramesh भाऊ, धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार आहे. झालं का जेवण? हो, आमचं पण झालं जेवण. आज खूप दिवसानंतर अकरा वाजता लाईव्ह चालू केली, म्हणजे अकराला अजून टाइम होता, सात आठ मिनिटं बाकी होते, पाच मिनिटं बाकी होते, लाईव्ह चालू केली. बघू म्हटलं अकरा वाजता लाईव्ह घेईन, सी सी किती येतात ते, कारण रात्रीचे लाईव्हला सी सी असतात म्हणे चांगलं. तर त्या दिवशी रमेश भाऊ तुम्ही लाईव्ह ऑन केली आणि मी तुमच्या लाईव्हमध्ये येणारच होते, तेवढ्यात तुम्ही लाईव्ह बंद केली. तेच तुम्हाला सांगत होते मी का तुम्ही लाईव्ह चालू केली त्या दिवशी आणि मी त्या येणारच होते लाईव्हमध्ये, तर बंद केली. रात्रीच्या टायमात बघा लय अंधार होता सगळा, फक्त लाईव्हमध्ये अंधार दिसत होता. शेतात बसले होते काय माहिती कुठं, पण असं सगळा काळोख दिसत होता. तुमचा टायमिंग सांगा बरं मला, त्या टायमामध्ये मी चेक करते मग तुमची लाईव्ह नक्की येईल.
आसिफ भाई, हाय सिस्टर. हाय आसिफ भाई, कैसे हो भैया? खाना हो गया क्या? आसिफ भाई, बहुत दिन के बाद में आए आप, कैसे हो? सब ठीक है ना? रमेश भाऊ, ताई माझं चारशे बाकी आहेत फक्त, म्हणून लाईव्ह घेतो. टाइम फिक्स नसतो, वेळ भेटला तेव्हा घेतो. हो का? मला नेट नोटिफिकेशन नाही येत, त्याच्यामुळे मग थोडं हे होतं भाऊ, नाही येऊ शकत, सॉरी. तर आली ना नोटिफिकेशन जशी पडते ना, त्या दिवशी मी याच्यावरती यूट्यूबवर गेले तेव्हा तुमची लाईव्ह दिसली मला, तर आले ते चेक करत राहील मी तसं पण. आसिफ भैया म्हणताय खाना हो गया. अच्छा भैया, आपले प्रताप भाऊ आले आहेत. प्रताप भाऊ म्हणताय दोन नंबर लाईक डन. ज्योतिताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय प्रताप भाऊ, जेवण वगैरे झालं का? कशा आहात? जेवण झाले का ताई? हो, माझं पण झालं भाऊ जेवण. मराठी भाषेचा गौरव दिनाच्या मराठी बांधवांच्या हार्दिक शुभेच्छा. आज मराठी दिवस आहे आणि सर्वांना काय मराठी भाषेच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला पण काही बोलायला एवढे नाही. शेलाताई आल्यात, लाईक डन, thank you शेलाताई. जेवण झालं का? प्रताप म्हणताय हो झाले ताई जेवण. हो का? प्रताप दादा, शेलाताई नमस्कार म्हणतायत. रमेश भाऊ म्हणताय मग सब करा, बेलवर डब डबल क्लिक करा ताई. ओके, तसं करते मग, कारण नोटिफिकेशन पडायला प्रॉब्लेम झाला तर परत एकदा सब अनसब करून सब करू का? कॉल नोटिफिकेशनला परत एकदा टाईप करते. शेलाताई म्हणतात रमेश दादा नमस्कार. प्रताप म्हणतात शेलाताई जय शिवराय. जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. पटापट लाईव्हला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. सी सीवरच्या लोकांनी पटापट खाली या आणि कमेंट टाका पटापट. शेलाताई म्हणतात संगीताताई नाही आल्या. संगीताताई ड्युटीवर गेल्या होत्या, मगाशी लाईव्ह चालू केली ती मी, पाचच मिनिटं लाईव्ह केली आणि त्याच्यानंतर बंद केली मी लाईव्ह. स्वयंपाक करत होते ना, तर संगीताताई तेव्हा आलत्या, तेव्हा ड्युटीवर जाताना त्यांनी थोडा वेळ आल्या, म्हणलं गेल्यावरती जर लाईव्ह चालू असली तर येते. प्रताप म्हणताय ताई झोपतो आहे. ओके प्रताप भाऊ धन्यवाद. थोडा काय होईना आले तुम्ही, thank you. Pratap भाऊ तुमचा लाईव्हचा टायमिंग सांगा प्लीज, किती वाजता असतं ते? शेला म्हणताय ओके ताई, गुड नाईट प्रताप दादा. एकनाथ भावाला जेवण केलं का? हो झालं जेवण. तुमचं झालं का भाऊ? एकनाथ भाऊ जय शिवराय, झालं का जेवण? आमचं झालं आहे, तुमचं झालं का? शेला ताई सपोर्ट कमेंट. बाकी काय? अ, हो, हो. जर संगीत जरा दिसली लाईव्ह तर येतील ते पण, पण ते बिझी असतील एखाद्या वेळेस, कारण ड्युटीवर गेले ना मग बिझी असतील.
शेलाताई म्हणताय ज्योतिताई तिकडे व्हिडिओ लय भारी. हो का? Thank you शेलाताई. बघता तुम्ही, लाईक पण करता, त्याच्यासाठी खरंच thank you बरं का. परता भाऊ म्हणतायत लाईव्ह दिसली की कमेंट ही येणारच ताई. हो हो प्रताप भाऊ धन्यवाद, अजून पण सपोर्ट करताय तुम्ही. एकनाथ भाऊ म्हणताय बाहेर मोबाईल धरला ताई, भूत दिसेल आम्हाला. जेवण झालं ताई माझं. हो का? नाही दिसणार भूत, कारण अकराच वाजले आणि बॅक कॅमेरा लाईव्ह होतं तर घरामध्ये काय मग, म्हणून बाहेरच असे पकडून ठेवते. प्रताप भाऊ म्हणतात सकाळी साडे सात नंतर व संध्याकाळी सात वाजता लाईव्ह असते ताई. हो का? ठीक आहे, सकाळी सकाळच्या लाईव्हला येते मी. संध्याकाळचा थोडा विसर पडून जातो कधी कधी. सकाळी का स्वयंपाक करता करता काय पण काम असलं ते करता करता मग येता येतं. आणि माझा तर दिमाग सध्या आता गजनी झालाय, गजनी. काय पाच पाच मिनिटाला माणसाची नाव विसरते, कोण काय बोलत ते विसरून जाते. सकाळी काय जेवली भाजी असते विसरून जाते, असं होऊन जाते माझं. सगळीकडचे विचार डोक्यात फिरल्यावर ते मग असंच होतं माझं. हो एकनाथ भाऊ, दाजी नाही झोपले तुमचे अजून, मोबाईल घेऊन बसले, कबड्या बघतायत मोबाईलवरती. लय हौस आहे त्यांना त्या कबड्या बघायची. काल मॅच, काल का परवाच्या दिवशी होती ना मॅच, तेव्हा मॅच बघत होते. असतंच ते मोबाईलमध्ये, त्यांचं मोबाईलमध्ये घुसलेले असतात ते पण. आणि मी पण यूट्यूबमध्ये असते कधी कधी. बरं हां. ते जर आता त्यांचं लक्ष नाही मी यूट्यूब लाईव्ह करते असं, पण जर लक्ष असतं ना का लाईव्ह करते तर मग नसती करू दिली, कारण मग अशी चार पाच मिनिटाचीच लाईव्ह केली मी. म्हटलं रात्रीचं का सीसी भरपूर असतात, वॉच टाईम वाढवायसाठी आपलं कधी कधी रात्रीचे लाईव्ह करून घेऊ. त्यांना नाही आवडत रात्रीचं लाईव्ह केलेलं. छान.
सकाळी किती वाजता चेव येणार? सकाळी सहा वाजताच चेव येतो. मी रात्री बाराला झोपो का एकला झोपो, संध्याकाळी मला ज्या टायमावरती जाग यायची त्या टायमावरतीच जाग येते. त्याचं टेन्शन मी घेत नाही, कारण सवय असते ती एक. आमचा रोजचा टायमिंग हा झोपीचा नाहीच आहे. यावेळेस आम्ही झोपत नाही. बारा एक वाजता झोपायला रोज. टी व्हीवर पिक्चर बघायचा, मोबाईल घेऊन बसायचा. दहा वाजता आमचे जेवण होतं. त्याच्यामुळे मला जाग बरोबर वेळेवर येते सकाळी. तशी पण लाईव्ह जास्त वेळ चालू ठेवणार नाही मी, कारण फक्त मी बघू म्हटलं उद्यापासून टाइम फिक्स ठेवेन, दहा वाजता रात्रीची घेईन लाईव्ह. भाऊ ताई तुम्ही छान बोलता बरं. हो का? Thank you भाऊ.
हेल्प कौन करेगा वो मैं देखता हूँ। हाँ, मुझे उसे सबक सिखाना था।
बघू अर्धा तासपर्यंत लाईव्ह चालले तरी बस, नाही तर मग पंधरा मिनटं बस, त्याच्यापेक्षा जास्त नाही. ऐकली का तुम्ही? <laughs> ऐकली का तुम्ही स्टोरी?
क्यों मेरे दोस्त ऐसा क्यों कर रही हो?
मजेशीर. मजेशीरच आहे बाबा सगळे. <laughs> लाईफच माझी तशी. एक वेळा सांगितलं होतं मी मनोज मनोज भाऊला सांगितलं होतं. तो होता, तो लय मला चिडवायचा ना, मग त्याला सांगितलं होतं का बाबा असं झालतं तसं झालतं. तेव्हा तुम्ही असाल वाटतं. बस त्याच्यानंतर नाही मी असं जास्त काही व्हिडिओ वगैरे पण नाही शेअर केले यूट्यूबला. धन्यवाद एकनाथ भाऊ, स्वभाव.
अच्छा, क्या सपना देखा उसने? कल रात उसने सपना देखा कि सुबह सुबह
रोज लाईव्ह फिक्स टायमावर तर घेतल्यावर ते बरोबर वाढतं आपोआपच. पण मी थोडी आळशी झाली आता, थोडी म्हणजे खूपच आळशी झाली. यूट्यूबमध्ये लक्ष देत नाही आजकाल, त्याच्यामुळेच माझं सगळं नुकसान होतं. पण आता नुकसान नाही करायचं स्वतःचं. चॅनलवरती पहिले लक्ष द्यायचं. चॅनल खूप जुनं आहे माझं, पण अजून पण म्हणून झालं नाही.
ये सबसे रात में मैंने सच में देखा कि लड़के नौकरी छोड़कर चले जा रहे हैं। बचपन में कुछ भी सपना देखता हूँ ना, वो सच हो जाता है।
हो, काम तर असतं. एकनाथ भाऊ, काम सगळ्यांनाच असतात, पण मी कशी आता थोडा आळस आलाय मला असं म्हटलं तर. अं, वेळेवर तेच कामामुळे पण वेळेवर लाईव्ह होत नाही, हे पण बरोबर बोलताय तुम्ही. कारण बारा साडेबारा वाजेपर्यंत, बारा वाजता पोरांना शाळा सोडून आला का मग त्याच्यानंतर थोडे कामं असतं करायला. त्यावरच तर एक वाजताचा टाइम ठेवला होता लाईव्हचा, कारण एक वाजता टायमामध्ये भरपूर सुस्ती असायची. माझ्या अगोदरचे लाईव्ह बघितलीच ना तुम्ही, किती व्हायरल असायचे, म्हणजे भरपूर लोक असायचे लाईव्हला माझे. तेव्हा मग एकचा टायमिंग होता म्हणून मग मला परत एकचाच करायचं होतं दुपारचं टायमिंग. रात्री लाईव्ह मी करायचीच नाही अगोदर. मी फक्त दुपारी एक वाजताच लाईव्ह करायची. तरी पण छान सी सी असायचे माझ्या लाईव्हला, भार भारी लोक म्हणजे सगळे खूप जोडले होते लाईव्हमध्ये. माझ्या चॅनलला तेव्हा छान सपोर्ट पण होता. माहेरची आठवण येते का ताई? येते की, माहेरची आठवण कोणाला नाही येणार बोला तुम्ही. मला तर आता किती साडेतीन वर्ष झाले असतील. हम्म साडेतीन वर्ष झाले मला, मी गावा आईकडे गेलीच नाही अजून. जायचंय आता बघू, एप्रिलमध्ये जायचंय मला.
उसने देखा कि
एप्रिलमध्ये गेली का लवकर नाही येणार मी, कारण सुट्टे उन्हाळ्याच्या ना मुलांच्या.
जिसे उन्होंने
माहेर ते माहेर. मुलांच्या सुट्ट्या तिकडेच काढायच्या एप्रिलमध्ये. तिकडनं आल्यावर पण मुलांची शाळा चेंज करायची का काय? रूम सुद्धा चेंज करू शकतो आम्ही, मस्त पण होऊ शकतो. जर इथनं जर समजा मुलांची शाळा रूम चेंज करा तर शाळा पण चेंज करावी लागेलच. बघू आता काय करायचं ते. जात आहे, आराम कर. ओके, बंद करते आता live. Bye bye, thank you Eknath भाऊ, सपोर्ट केला लास्टपर्यंत. झाले पंधरा मिनिटं आपले कंप्लीट.
और